विषाचा डब्बा घेऊन शेतकरी पोहोचला कृषी कार्यालयात, पीएम किसानची रक्कम खात्यात जमा होत नसल्याचा राग. पुसद शहरातील श्रीरामपूर येथे राहणाऱ्या शेतकऱ्याने चक्क विषाचा डबा सोबत घेऊन पुसद येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालय गाठले. गुरुवार जून वीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या दरम्यान घडलेल्या या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली होती. कवडीपूर येथे शेत असलेल्या या शेतकऱ्याचे पीएम किसान योजनेचे हप्ते रखडल्याने त्याबाबत तक्रारी कृषी अधिकारी यांना दिल्या होत्या. त्यानंतरही करण्यात आलेल्या वेळकाढू धोरणामुळे हा शेतकरी त्रस्त होता. श्याम तुकाराम काळे राहणार श्रीरामपूर असे त्या शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांनी सतरा वेळा कार्यालयाच्या चकरा मारून सुद्धा अधिकारी कर्मचारी दखल घेत नव्हते. पीएम किसान योजनेची साईट बंद झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होऊ शकली नाही. आता साईट सुरू झाली आहे. त्या शेतकऱ्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यात आले आहे. त्या शेतकऱ्यांच्या हातात विषाचा डबा होता की नाही हे अधिकृत सांगता येणार नाही, परंतु ते कार्यालयात लाल रंगाचा डबा घेऊन आले होते. कोणत्याही समस्याबाबत शेतकऱ्यांनी आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल न उचलता आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे विजय मुकाडे तालुका कृषी अधिकारी यांनी सांगितले.